गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.
149 वर्षाची परंपरा असलेला जळगावातील पिंपळा नगरीचा रथ उत्सव असून आषाढी एकादशी निमित्त या रथ उत्सवाचे आयोजन करण्यात येत असते. प्रति पंढरपूर म्हणून या रथ उत्सवाची ओळख आहे. दुपारी 12 वाजता जिल्हा अधिकारी आयुष प्रसाद, आमदार सुरेश भोळे, माजी महापौर जयश्री महाजन, माजी उपमहापौर कुलभूषण पाटील, जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक एम रेड्डी, उद्धव सेनेचे विष्णू भंगाळे, भाजपाचे अश्विन सोनवणे, अरविंद देशमुख यासह मान्यवरांची उपस्थिती होती. टाळ मृदुंगाच्या गजरात लेझिमच्या तालावर विठू नामाचा जयघोष करत रथ उत्सव मोठ्या उत्सवात साजरा करण्यात आला. यंदा भक्तांना प्रसाद वाटण्यासाठी माजी उपमहापौर कुलभूषण पाटील, KP foundation व कुलभूषण पाटील मित्र परिवार यांच्या माध्यमातून साबुदाणा खिचडीचा प्रसाद तयार करण्यात आला. यावेळी जिल्हा अधिकारी आयुष प्रसाद, शिवसेना जिल्हा प्रमुख विष्णू भंगाळे, माजी नगरसेवक अमर जैन, संभाजी ब्रिगेडचे संदीप पाटील यासह फाउंडेशनचे पदाधिकारी उपस्थित होते. Dharmendra Rajput, Jalgaon Times News.
Ashadhi एकादशी निमित्ताने या पिंपराळ्यामध्ये गेल्या 149 वर्षापासूनची परंपरा ती म्हणजे या ठिकाणचा पिंपळाचा रथोत्सव. त्या निमित्ताने आज या ठिकाणी जे वारकरी संप्रदायाचे लोक असतील, या ठिकाणी येणारे भाविक असतील, या सर्वांना या ठिकाणी KP फाउंडेशनच्या माध्यमातून कुलभूषण पाटील मित्रपरिवार यांच्या माध्यमातून या ठिकाणी आज साबुदाणा खिचडी असेल, फराळ वाटप असेल, अशा पद्धतीने विविध कार्यक्रमाचे आयोजन या ठिकाणी आज करण्यात आलेले आहे. निश्चितच या ठिकाणी जे कोणी वारकरी असतील, सेवेकरी असतील, या ठिकाणी येणारे नागरिक असतील, हे या ठिकाणी फराळाचा या ठिकाणी आस्वाद घेत आहेत, आनंद घेत आहेत आणि या ठिकाणी या यात्रेमध्ये अति आनंदाने उत्साहाने या ठिकाणी सहभागी होत आहेत. या ठिकाणी 1 क्विंटल साबुदाण्याची खिचडी सकाळी 11 वाजेपासून तर तो रथयात्रा संपेपर्यंत या ठिकाणी वाटण्यात येणार आहे.
आज पंढरपूरची मोठी यात्रा आणि मोठी एकादशी पंढरपूरला भाविक आज प्रति पंढरपूर म्हणून या पिंपराळ्यातील रथ उत्सव मानला जातो. आज या पिंपराळ्यामध्ये मोठ्या प्रमाणावरती प्रचंड गर्दी या रथोत्सवाला आज सुरुवात झालेली आहे आणि असते. अशा या कार्यक्रमाला प्रसंगी एक आलेले भाविक आणि जळगावातील प्रतिष्ठित असतील किंवा जे नागरिक असतील यांच्या याला फराळासाठी KP foundation आणि कुलभूषण भाऊ मित्रपरिवार यांच्या संयुक्त विद्यमानाने आज इथे फराळाचं वाटप या माध्यमातून करण्यात येत आहे आणि हा आनंद उत्सव हा नक्कीच मोठ्या प्रमाणावरती आहे. या रथोत्सवाला शिवसेना जिल्हा प्रमुख या नात्याने मी शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.